मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपये जमा. नमो किसान योजनेच्या चौथ्या हप्त्याचे वितरण, किती शेतकऱ्यांना फायदा? शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. नमो किसान योजनेच्या चौथ्या हप्त्याचे ऑनलाईन वितरण करण्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे ऑनलाईन वितरण झाले आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज चौहान यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे, आमदार पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. प्रत्येक वर्षाला शेतकऱ्यांना मिळणार 12,000 रुपये. केंद्र सरकार देशभरात PM किसान सन्मान निधी योजना राबवत आहेत. या योजनेअंतर्गत शेतकरी कुटुंबाला दरवर्षी 6,000 रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाते. दर 4 महिन्याच्या अंतराने 2000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जातो. अशाच प्रकारची योजना महाराष्ट्र सरकारने देखील सुरू केली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्य सरकारने सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार केंद्र सरकारच्या 6,000 रुपयामध्ये आणखी 6,000 रुपयाची भर घालत आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 12,000 रुपये मिळत आहे.